आता आपण नमुनेदार वर्गसंख्या बघणार आहोत. म्हणजे आता बघा कशी गंमत होती ते. 11चा जर वर्ग लिहिला तर 11चा वर्ग असतो 121 आणि 111चा जर वर्ग लिहिला तर तो वर्ग असतो 12321. म्हणजे 11चा वर्ग आहे 121 आणि 111चा वर्ग आहे 12321. मग 1111चा वर्ग काय असेल तर 1111चा वर्ग आहे 1234321. असंच पुढे पुढे गेलं तर 11111चा वर्ग आहे 123454321. आणि अजून पुढे गेलं म्हणजे 1,11,111चा जर वर्ग केला तर तो आहे 12345654321. म्हणजे बघा कशी छान नक्षी तयार होतीये. 11, 111, 1111 असे जर तुम्ही वर्ग लिहिलेत तर एकाखाली एक लिहिल्यानंतर तुम्हाला अशी एक सुंदर नक्षी तयार झालेली दिसेल. अजून एक आपण असाच सुंदर नमुना बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की 11चा वर्ग असतो 121. आता मगाशी आपण 111 केलं होतं, त्याची आता आपण 101 करणार आहोत. आणि 101चा वर्ग केला तर तो होतो 10201, म्हणजेच 10201. वरती 121 होते, 1 आणि 2च्या मध्ये दोन्हीकडे 1 1 0 आले, असा आता नवीन वर्ग झालेला आहे 101चा वर्ग. 1001चा जर वर्ग बघायचा झाला तर 1001चा वर्ग होतो 1002001. आता 1 आणि 2च्या मध्ये 2 2 0 आलेली आहेत. आणि 10001 म्हणजेच 1 0 0 0 1, दोन एकांच्या मध्ये 3 0 आहेत. अशा संख्येचा जर वर्ग केला तर 1 3 वेळा 0 2 3 वेळा 0 1 असा तो वर्ग दिसतो. आणि अजून पुढची संख्या लिहिली म्हणजे 1 0 0 0 0, 4 वेळा 0 लिहिलाय आणि पुन्हा 1, त्याचा जर वर्ग केला तर इथे पण 4 वेळा 0 येतो, 1 4 वेळा 0 2 4 वेळा 0 1. पुन्हा एकदा बघा किती सुंदर नक्षी आणि किती सुंदर नमुना इथे तयार झालेला आहे. एखादी रांगोळी घातल्यासारखं सुंदर दिसतंय. तर तुम्ही हवं असेल तर आकडेमोड करून बघा की असे वर्ग येत आहेत आणि एकाखाली एक लिहून बघा किती सुंदर दिसतंय ते.